नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळ्यासाठी विशेष करून खास पदार्थ किंवा खास रेसिपीज आपण सध्या दाखवतोय. तर उन्हाळ्यासाठी म्हणून मी याच्या आधी पण एक लाडू दाखवलेले आहेत. आज दुसऱ्या प्रकारचे लाडू आपण बघतोय. उन्हाळ्यासाठी विशेष लाडू असं अशासाठी की तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्यात जे सातूचं पीठ करतात तर त्याच्यामध्ये काय असतं की गहू आणि आपली ही जी फुटाण्याची डाळं असतात, ही डाळं आपण घेतो किंवा मग हरभऱ्याची डाळ असते. तर ही कणिक आणि ही हर फुटाण्याची डाळ वापरू मी आज लाडूसाठी वापरणार आहे. म्हणजे सातूच्या पिठाचे जे पद इन्ग्रेडियंट्स आहेत तेच मी वापरणार आहे. त्याच्यानंतर त्याचे आणखीन पोषणमूल्य वाढण्यासाठी वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे नाचणीचं पीठ मी घेताना नाचणी पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही जेव्हा स्वतः नाचणी धुवाल तेव्हा तुम्हाला कळेल, किती जरी स्वच्छ आपण डीमार्टमधून किंवा चांगल्या मोठ्या सुपरमार्केटमधून जरी नाचणी आणली तरी ती जेव्हा चोळून चोळून आपण धुतो तर त्याची एक प्रकारची अशी धसकटं निघतात. आणि तर ती स्वच्छ धुवून मी ही नाचणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर बारा तास ही कमीत कमी भिजवायला पाहिजे. बारा तास भिजवल्यानंतर चाळणीवर उपसून घ्यायची. नाचणी बारीक असल्यामुळे चाळणीवर जरी उपसली तरी त्याच्यातलं पाणी सगळं लवकर निथळत नाही. तर अर्धा तास चाळणीवर ठेवायची. त्याच्यानंतर एका कापडावर जवळजवळ एक तास पसरून ठेवायची, म्हणजे मग ती त्याच्यातलं पाणी बऱ्यापैकी सगळं निघून जातं. आणि मग ती दुसऱ्या कापडावर शिफ्ट करायची नाचणी आणि मग ती बांधून ठेवायची जवळजवळ बारा तास. तेव्हा त्या नाचणीला असे छान बारीक बारीक मोड येतात. बारीक मोड आले तरी हरकत नाही, त्याची पोषण मूल्य नाचणीची वाढलेली असतात. त्याच्यानंतर ती नाचणी चांगली परत कापडावर सुकवून घ्यायची. मोड आलेली नाचणी कापडावर सुकवून घ्यायची आणि मग ती खमंग भाजायची ना कढईमध्ये छान सुवास येईपर्यंत खमंग भाजायची आणि मग ती गिरणीमध्ये दळून आणायची. असं हे नाचणीचं पीठ केलेलं आहे. नाचणीचं सत्व जेव्हा करतात तेव्हा हेच पीठ बारीक चाळणीने चाळून घेतात, तेव्हा आपल्याला नाचणीचं सत्व मिळतं. तर आता ही नाचणी भाजलेलीच आहे, त्याच्यामुळे ही सगळी पीठं मी वेगवेगळी भाजणार आहे. नाचणीचं पीठ भाजायला आपल्याला कमी वेळ लागेल. कणिक आहे ती कणिक मी आधी भाजून घेते. त्याच्यानंतर ही फुटाण्याची डाळसुद्धा भाजलेली असतात, पण आपण थोडीशी गरम करून त्याची बा बारीक पूड करून घेणार आहे मिक्सरमध्ये. हे सगळी जी पिठं आहेत म्हणजे ही डाळ दोनशे ग्रॅम आहे आणि ही दोन्ही पिठं दोन दोनशे ग्रॅम आहे, एकूण सहाशे ग्रॅम आपलं साहित्य झालेलं आहे. तर त्याच्यासाठी मी पावणे सहाशे ग्रॅम ही साखर घेतलेली आहे. या साखरेची मी मिक्सरमध्ये बारीक करून पिठी साखर करून घेणार आहे. याच्याऐवजी तुम्हाला गूळ वापरायचं असेल तर तुम्ही गूळ पण वापरू शकता. अगदी साधे इन्ग्रेडियंट्स वापरून मी आज लाडू करणार आहे. याच्यामध्ये कुठलेही ड्रायफ्रुट्स म्हणजे मी तर जायफळ वेलदोडा पण घालणार नाही आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. आणि त्याच्यासाठी जेवढं लागेल तेवढं तूप आपण वापरणार आहे. हे गाईचं तूप आहे, साधारण तीनशे ग्रॅम तूप एवढ्या साहित्याला लागतं. ते वाटीने किती होतं ते मी तुम्हाला सांगेन नंतर. आणि तीन वाट्या हे साहित्य आहे तर दोन वाट्या ही साखर आहे. याच वाटीने दोन वाट्या ही साखर आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण जेव्हा आपण मोजून घेतो ना, वजनाने मोजून घेतो तेव्हा साखरेचं प्रमाण बरोबर होतं. आधी आपण कणिक भाजून घेऊया. कोरडीच भाजणार आहे कणिक मी.
छान रंग बदलेपर्यंत कणिक भाजून घ्यायची. मी अगदी मंद गॅसवर कणिक भाजणार आहे. भाजून झाल्यावर तुम्हाला दाखवते, नाहीतर व्हिडिओ फार मोठा होईल. तर आधी कणिक भाजून घ्यायची, मंद गॅसवर भाजायची. साधारण एक दहा मिनिटं लागतील, कारण कणिक आपली कमी आहे. तुम्हाला इथं कणकेचा रंग बदललेला दिसत असेल. छान खरपूस असा सोनेरी रंग आलाय आणि त्याचा छान खमंग वास पण येतोय. अशी एवढी इतपत कणिक भाजायची म्हणजे मग आपले लाडू छान खमंग आणि स्वादिष्ट लागतात, पचायला पण खूप हलके होतात. तर आता ही कणिक मी बाजूला काढून ठेवते आणि त्याच्यानंतर नाचणीचं पीठ भाजायला घेणार आहे. आता या पिठाचा रंग छान बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. हे पीठ मुळातच थोडंसं आधी काळपट गुलाबी असं दिसतं, त्याचा चांगला असा काळपट रंग यायला पाहिजे आणि छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे नाचणीचं पीठ पण आता भाजून घ्यायचंय. नाचणीच्या पिठाचा पण रंग छान बदललेला आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. असं छान खमंग खरपूस भाजून झालं आणि त्याचा छान खमंग वास यायला लागला की आपण नाचणीचं पीठ पण काढून घेऊया. तर नाचणीचं पीठ काढून घेते. त्याच्यानंतर ही जी फुटाण्याची डाळ आहे तर ती थोडीशी गरम करून मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. डाळ भाजून गार झालेली आहे. आता ही आपण मिक्सरमध्ये बारीक करूया आणि हे चाळून घ्यायचे आपल्याला. ही जी पिठं आपण भाजून ठेवलेली तर त्याच्यामध्ये ही फुटाण्याची डाळी डाळ आपण चाळून घेऊया. जी आपण पिठं भाजून ठेवली होती तर त्याच्यामध्ये मी पिठी साखर करून घेतलेली आहे. साखर मिक्सरमध्ये बारीक केली आणि आता ही याच्यामध्ये आपण आधी कोरडी मिसळून घेऊया आणि मग जसं लागेल तसं तूप घालून मी याचे लाडू वळणार आहे. आणि मी आधी जसं सांगितलं तसं तुम्हाला याच्यामध्ये जर ड्रायफ्रुट्स वगैरे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, प्रोटीन पावडर घालू शकता, खारकेची पूड घालू शकता, खोबरं घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हवं ते ॲड करू शकता याच्यामध्ये. पण मी मात्र आज अगदी प्लेन लाडू करणार आहे. याच्यामध्ये मी वेलदोड्याची पूड किंवा जायफळ पण घातलेलं नाही आहे, कारण हे जे आपलं सातूचं पीठ जर पिठाला जसा खमंग वास येतो ना तर तसं याला वास येतोय आणि नाचणीचं पीठसुद्धा छान असं खमंग लागतं. तर ह्याच्यामध्ये जसं लागेल तसं तूप घालून मी तुम्हाला आता लाडू वळून दाखवते. मिक्स करून बघायचं, जसं लागेल तसं तूप याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. याला साधारण तीनशे ते सव्वा तीनशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. आता लाडू असा वळता येतोय. आपण जेव्हा हाताच्या उष्णतेने अजून असा मळून घेतो तेव्हा तो एकसारखा होतो आणि मग अजून छान नितळ होतो. परत तूप घालायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एखाद दोन चमचे तूप घालू शकता, पण सहाशे ग्रॅम पिठाला तीनशे ग्रॅम तूप नक्की लागतं, थोडंसं कमी जास्त होऊ शकतं.
तर आता ह्याचे मी सगळे लाडू वळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या उन्हाळ्यामध्ये हे लाडू नक्की करून बघा, खूप पौष्टिक आहेत. मुलांना पण करून द्या, भरपूर कॅल्शियम आहे याच्यामध्ये आणि उन्हाळ्यासाठी थंड पण आहे, कारण आपण नाचणी आणि सातूच्या पिठाचा याच्यामध्ये वापर केलेला आहे. धन्यवाद.